गोल्याचे बाबा, अ गोल्याचे बाबा निघा वो पटकन, इमर्जन्सी आहे मले, निघा ना पटकन। अरे बापरे, भल्लं पोट गुडगुड गुडगुड होऊन राहिलं। गोल्याचे बाबा निघा ना पटकन, निघत बी नाही बाई हा माणूस, बसते का दिवसभर तिथं असतं काय माहित बापा।
काय झालं व शांते, कायले एवढी बोंबलून राहिली?
व्हा ना अलग पटकन, जाऊ द्या ना मले, सांगतो मग तुम्हाला। आ बापा पोट घाडं दुखून राहिलं रे बापा, देवा काय करू।
शांते काय झालं, काय ना पोट दुखून राहिलं?
काय सांगू गोल्याचे बाबा तुम्हाला, अखाडीच्या दिवसच्या पुरणपोळ्या काल खाल्ल्या ना म्या, तर भल्लं पोटामध्ये गच्च पकडलं आणि भल्लं पोट खराब झालं आणि दुखूनही घाड राहिलं बापा रातपासून, काय करू
शिडं खाशील तर दुकानच ना, शिडं खाल्ल्यावर पोट तर खराब होणंच आहे. कायले शिळ्या पोळ्या खाल्ली?
काय करू तर गोल्याचे बाबा, दोन चार उरल्या होत्या आता काय फेकून देऊ काय?
देऊन देतील एकाले कोणाले बी.
कसे बोलता व गोल्याचे बाबा तुम्ही, शिड्या पोळ्या देऊन देईन काय कोणाले बी?
मग जास्त बनवतीच नाही, कायले एवढं मोठं बनवलं, थोडंसं बनवती. हायच किती जण आपण मेन तीन जण, म्हणजे एवढं सारं कायले बनवलं तू ना?
लय मोठं बनवलंच नाही होतं लागन तर उलीसच बनवलं होतं, फक्त तीन पोळ्या उरल्या होत्या आणि एक तुम्ही खाल्ली असती आणि एक गोल्यानं खाल्ली असती तर एवढं नाही उरलं असतं, आणि तुम्ही नाही खाल्ली ना गोल्याने नाही खाल्ली, तशाच राहिल्या तीनच्या तिन्ही पोळ्या, मग काय फेकून देऊ काय मी? ज्या अन्नासाठी आपण दिवस रात्र कष्ट करतो त्या अन्नाला मी फेकून देऊ काय उरल्या म्हणून? म्हणून मी खाऊन घेतल्या, मला काय माहित बापा एवढं पोट खराब होईल म्हणून। एवढी आपण जीवाची हाय हाय करतो, फक्त अन्नासाठीच करतो, दोन टाइमचं अन्न भेटलं पाहिजे त्याच्यासाठीच आपण एवढे कष्ट करतो, आणि त्या अन्नाचा अपमान झाला नाही पाहिजे असं मला वाटते। आ घाडू दुखून राहिलं वो गोल्याचे बाबा, पोट घाडं दुखून राहिलं।
चाल बरं शांते, चाल दवाखान्यात चाल, गोळ्या घेऊन घेतो आणि झोपून राहायचो, ठीक होऊन जाईल सगळं.
नाही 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 गोल्याचे बाबा, मी दवाखान्यात येत नाही आणि गोळ्या घेत नाही, मी थोडीशी बाहेर घुमून येतो, पोट मोकळं होऊन जाईल।
बरं शांते, तुले वाटते तसं कर, आणि जास्त दुखलं तर दवाखान्यात चालतो, ठीक आहे ना?
हा हा ठीक आहे। शांताबाई काय झालं, कुठं चालली तोंड उतरून? झगडा झिगडा झाला काय रामदास भाऊ सोबत? नाही ना व गंगा, झगडा गी नाही झाला ना बापा। तू कधी चांगला सोचू नाही शकत काय व गंगा, झगडा झाला पाहिजे असं वाटते का तुले माया ना माया नवऱ्याचा? नाही व बापा शांताबाई, मी असं कधी म्हणलं व का तू या ना तुया रामदास भाऊचा झगडा झाला पाहिजे तर? नाही तू म्हणून कशी राहिली का शांताबाई तोंड उतरून चालली तर झगडा झाला म्हणूनच चालली म्हणून, काही माहित नाही ना काहीच नाही, पहिलेच आपलं लावतं काय? नाही मी म्हणलं शांताबाई कधी बा दुःखी राहत नाही तर आज कोण बा दुःखी आहे म्हणून बा मला वाटलं का भाऊ संगत झगडा झाला काय।
<laughs> काय शांताबाई काय होय बमगोले सोडून राहिला तुम्ही तर. नाही हो गंगा, हसू नको हो बापा, पोट गाडं खराब आहे हो रातपासून, काय करू. काय शांताबाई रामदास भाऊन लय चाललं वाटते तुले पुरणाच्या पोळ्या आखाडीच्या. नाही हो बापा गंगा, तसं नाही हो, त्या शिळ्या पोळ्या खाऊन घेतल्या ना त्याच्या यानं होऊन राहिलं हो गंगा, असं काय करू आता. मग शांताबाई माणसानं एवढं नाही खावावं, जेवढं लागते तेवढंच खावा माणसानं, मग असं भोगा लागते. गंगा कधी कधी काही गोष्टी आपल्या हाती नसते राहत, होऊन जाते. होऊन गेलं जास्त एखाद्या दिवशी, तुला नाही होऊन जात का एखाद्या दिवशी जास्त? तू काय रोज सारखंच खातं काय? ते तर आहेच म्हणा शांताबाई, कधी कधी जास्त होऊन जाते लेकाले. इकडे कुणीकडे चालली व मग शांताबाई, दवाखान्यात गी चालली काय? नाही बापा गंगा, मी दवाखान्यात जात नाही आणि मी गोळ्या घेत नाही. मी म्हटलं असे थोडेसे फिरून येतो, पाय मोकळे करून येतो, पोट बी मोकळं होऊन जाईल, म्हणून इकडे घुमाले निघाली तर तू म्हणतात भेटली रस्त्यात. चाल मग शांताबाई, मी जातो आता वावरात, तू फिर आणि कर तू पोट मोकळं. हा गंगा, जाय तू वावरात, मी जातो बापा घरी, मलाही कामधंदे आहे.